देशातील हिंदू बांधवांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता अयोध्येतील राम मंदिर, तर मुस्लिम बांधवांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता बाबरी मस्जिद. या प्रश्नाने राजकीय स्वरूप घेतल्याने अनेक निष्पाप लोकांचे बळी गेले होते. या दोन्हीही प्रश्नांचे उत्तर न्यायालयाने मागील काही दिवसांपूर्वी दिले आणि दोन्ही समाजाला न्याय देत मंदिर मस्जिद वेगवेगळ्या ठिकाणी बांधावे असे निर्देश दिले. मागील काही दिवसांमध्ये राम मंदिर बांधून पूर्ण झाले. आता याच बाबरी मशिदीचे नाव बदलून अयोध्येतील धनीपूरमध्ये प्रशस्त अशी मोहम्मद बिन अब्दुल्ला या नावाने भव्य मस्जिद उभारण्यासाठी नियोजन करण्यात आले, ज्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजसारख्या शैक्षणिक संस्था तर कॅन्सरसारख्या मोठ्या आजारावरील उपचारासाठी हॉस्पिटलच्या सुविधा देखील असणार आहेत. यासाठी सदस्यांची निवड करण्यात आली आहे, ज्यामध्ये या संस्थेच्या अध्यक्षपदी हाजी अरफातभाई शेख यांची निवड करण्यात आली आहे. या भव्य मस्जिद बांधकामासाठी येणाऱ्या पवित्र अशा रमजान महिन्यानंतर लाखो मुस्लिम बांधवांच्या संख्येने पहिली वीट मुंबईतून पाठवण्यात येणार आहे. तर वाशिम जिल्ह्यातील कुरेशी समाज आणि समीरभाई कुरेशी मित्र परिवाराच्या वतीने हाजी अरफातभाई शेख यांची निवड झाल्यामुळे त्यांना शुभेच्छा देत अल्लाहकडे मस्जिदचे बांधकाम यशस्वी होण्यासाठी दुआ मागण्यात आली आहे.